नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ कार्यरत होण्यापूर्वी त्या विमानतळाला दिवंगत लोकनेते दिबा पाटील साहेबांचे नाव देण्याबाबत कार्यवाही व्हावी अशी आग्रही मागणी पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. या संदर्भात त्यांनी मुख्यमंत्र्यांना निवेदनही दिले आहे. आमदार प्रशांत ठाकूर यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, लोकनेते स्वर्गीय दिबा पाटील साहेबांची 13 जानेवारीला 99वी जयंती असून त्यांच्या जन्मशताब्दी वर्षाला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र शासनातर्फे मुंबईला पर्याय म्हणून ठाणे, पनवेल, उरण तालुक्यातील गावांमध्ये नवी मुंबई निर्माण करण्याकरिता प्रकल्प राबवण्यात आला. हा प्रकल्प राबवत असताना येथील स्थानिक कष्टकरी, शेतकरी, प्रकल्पग्रस्त वर्ग विस्थापित न होता यांना यथोचित न्याय मिळण्यासाठी स्वर्गीय दिबा पाटील साहेबांनी भूमिपुत्रांसाठी केलेल्या संघर्षाची इतिहासाने नोंद घेतली आहे. केवळ त्यांनी केलेल्या संघर्षामुळेच इथला स्थानिक भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त आज ताठ मानेने उभा आहे. त्याकरिता या तालुक्यातील प्रकल्पग्रस्त हे कायमस्वरूपी त्यांचे ऋणी आहेत. अशा या दिवंगत लोकनेत्याचे नाव याच परिसरात विकसित होत असलेल्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळास द्यावे अशी आग्रही मागणी भूमिपुत्र, प्रकल्पग्रस्त तसेच लोकप्रतिनिधींकडून सातत्याने होत आहे. स्वर्गीय दिबा पाटील यांचे नाव या विमानतळाला देण्यात यावे याकरिता गेली अनेक वर्षे प्रकल्पग्रस्तांकडून विविध बैठका, पत्रव्यवहार तसेच विविध आंदोलनांमार्फत सरकारचे या मागणीकडे लक्ष वेधण्याचा सातत्याने प्रयत्न सुरू आहे. या प्रयत्नांमुळेच दिबा पाटील साहेब यांचा कर्तृत्वाचा योग्य सन्मान होण्याच्या दृष्टीने नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ हे नाव देण्याचा प्रस्ताव आपल्या नेतृत्वाखालील राज्य सरकारने केला आहे असे नमूद करत त्याबद्दल आमदार प्रशांत ठाकूर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अभिनंदन करत त्यांचे आभारही मानले आहेत.